3 लाख जवळपास 70,000 फॉर्म पडतील, डेफिनेटली पडतील. 3,70,000 4 लाखापर्यंत पण फॉर्म पडतील, कारण इतर ठिकाणी जागा नाही आणि नवीन लोक या स्पर्धेत मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत. म्हणून आपण एवढ्यासाठी 4 लाख लोक फॉर्म भरतील असं आपण गृहीत धरून चालूया. म्हणजे तगडी कॉम्पिटिशन असेल आणि तगड्या कॉम्पिटिशनपेक्षा तगडं माइंडसेट असेल. मुंबई मुंबई मुंबई, सबके सपनों का शहर, सबके अपनों का शहर. मित्रांनो, मुंबईचे असे भयंकर वैशिष्ट्य आहेत प्रत्येक बाबतीत आणि त्यातल्या त्यात आपल्याला बघायचं आहे मुंबई पोलीस या घटकाच्या बाबतीत. तर आज या व्हिडिओ मार्फत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, एक एक गोष्टी समजून घेणार आहोत की कोणी मुंबईमध्ये फॉर्म भरायचा असं जबरदस्त मार्गदर्शन तुम्हाला युट्यूबमध्ये कोणी करणार नाही. बघा काय विषय आहे की जो मुंबई घटक आहे याला एकूण टोटल जागा आलेली आहे यावेळेस 2459 किंवा 60च पकडा. आणि मुंबईचं असं स्पेशल वैशिष्ट्य आहे की मुंबईला काय होतं माहितीये का, जागा वाढतात. म्हणजे ही फक्त ही आकडेवारी सध्या एवढी आहे, नंतर तुम्ही बघणार जागा वाढतात. आणि सर्वात महत्वाचं अजून त्यातल्या त्यात अगदी महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, वेटिंगची पण लिस्ट खुलते. छोट्या प्रमाणातच का नाही पण वेटिंगची लिस्ट खुलते. तुम्ही इतर जिल्ह्यामध्ये वेटिंगला राहा, कधीच तुम्हाला कॉल येणार नाही. मी स्वतः पालघरला 3 वेळेस वेटिंगला आहे, आजपर्यंत मला MSF साठी सुद्धा कॉल आला नाही. हा, एकदा लास्टच्या भरतीला MSF साठी कॉल आला होता, पण त्याशिवाय कॉल आला नाही. आणि अजून एक, चला वेटिंगमध्ये पण वेटिंग लिस्ट नाही लागली तर तुमचं MSF साठी तरी कॉल येतोय, म्हणजे तुमच्यावर थोडं तरी लक्ष दिलं जाते, एकदम तुम्हाला वाळीत घातली जात नाही. ही मुंबई आपली सगळ्यांना सांभाळून घेते. मग ठीक आहे, चला आता बरेचसे मोठमोठे प्रश्न आहेत. भरपूर लोक मुंबईला फॉर्म भरून रडतायत, का माहितीये का, ट्रॅव्हलिंगचा सर्वात मोठा त्रास आहे. मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, आज तुम्ही जर मुंबईला पोलीस झाला नाहीत ड्यू टू त्या ट्रॅव्हलिंगचा त्रास होतोय, ह्याचा त्रास होतोय, त्याचा त्रास, ड्युटीचा त्रास नाहीये तुम्हाला, फक्त ट्रॅव्हलिंगचा त्रास आहे, येणं जाण्याचा त्रास आहे. कारण आपल्याला लोकलमधून प्रवास करायला लागतो, जीव घेणं, इतकी भयंकर गर्दी राहते की चान्सच नाही. मग तुम्ही पोलीस असो की तुम्ही कलेक्टर असो, तुम्हाला त्या गर्दीमधूनच प्रवास करायचा आहे. ओके, मग अशामध्ये मला एकच गोष्ट सांगा, मी पण फील करायचो यार मी कुठे यार मुंबई पोलीस झालो काय यार, पण मी विचार करतोय जर आज मी मुंबई पोलीस नसतो तर मला कुत्रं जरी कोणी विचारलं असतं का, कोणीच नाही. आज मी ज्या स्वॅगने जगतोय, ज्या अभिमानाने जगतोय, ज्या एकदम बेस्ट लाईफ जगतोय, ही बेस्ट लाईफ मला मिळाली असते का? आज माझी फॅमिली खुश आहे, आज मी कुठेतरी परमनंट आहे, आज मी कुठेतरी माझे छोटे छोटे मोठे स्वप्न पूर्ण करू शकतोय, काहीतरी करू शकतोय. हे जर मी हा टॅग नाही लागला तर होऊ शकते का? मला फक्त त्या लोकांना एवढंच सांगायचं की जे लोक म्हणतात ना की ट्रॅव्हलिंगचा त्रास आहे, ह्याचा त्रास आहे, त्याचा त्रास आहे, जर तू पोलीस नाही झाला तर तुला कुत्रं देखील विचारणार आहे का? ही गोष्ट लक्षात ठेव आणि त्यानुसारच तू तुझं घटक सिलेक्ट कर. जे मुंबई सिलेक्ट करणार आहेत इस्पेशली त्यांनी ही व्हिडिओ पहा, बाकी नाही पाहिले तरी चालेल. चला मित्रांनो, आपण ह्या टोटल जागेचं थोडंसं आढावा घेऊया. हे बघा, सर्वसाधारण म्हणजेच प्रत्येक कॅटेगरीतल्या पुरुषांसाठी काय जागा आहेत, टोटल जागा SC, ST, open, EWS, SEBC, SBC सगळे पकडून टोटल जागा पुरुषांसाठी प्लस जो कोणी टॉप घेईल त्या कॅटेगरीमध्ये त्यांच्यासाठी ही जागा आहे 747. त्यानंतर दुसरं आहे महिलांना 30% आरक्षण दिलंय, पण 30% मला तर कुठलंच कॅल्क्युलेशन जमत नाहीये, कारण हे पुरुषांनाच नव्हे तर हे सगळ्यांना आहे आणि त्यातल्या त्यात महिलांना एवढं आहे, म्हणजे खरे भरती तर ही महिलांची आहे असं मला वाटतंय. म्हणजे महिलांना सोन्याची संधी आणि लाडकी बहिणीचा पूर्णतः फायदा मिळू शकतो असं मला वाटतंय, कारण पुरुषांना 747 आहे तर महिलांना पण 739 आहे. आणि नेक्स्ट आहे आपले समांतर आरक्षणवाले भाऊ. समांतर आरक्षणमध्ये सगळे आले. आपल्याकडे तीनच कॅटेगरी, आरक्षित, अनारक्षित आणि समांतर. समांतरमध्ये काय काय, आता त्या समांतरमध्ये पण मी विश्लेषण केलेलं आहे बघा. माजी सैनिक म्हणजे 17-18 वर्ष देशसेवा केल्याच्या नंतर ज्या एक्स आर्मीवाल्यांना पोलीस दलात रुजू व्हायचं आहे त्यांच्यासाठी एक कोटा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांना सर्वाधिक जास्त मुंबईमध्ये 368 जागा आहेत, 368 जागा. आमच्या माजी सैनिकांना खूप मोठी संधी मुंबई नेहमीच देत असते. त्यानंतर आपले जे खेळाडू आहेत ज्यांनी स्टेटमध्ये मेडल घेतलेलं आहे, नॅशनलमध्ये मेडल घेतलेलं आहे, आपल्या राज्याला आपल्या देशाला रिप्रेझेंट केलेलं आहे, त्यांच्यासाठी 121 जागा आहेत. नेक्स्ट आहे प्रकल्पग्रस्त. प्रकल्पग्रस्ताला पण 121 जागा दिलेल्या आहेत, भूकंपाला नाही दिलेत पण प्रकल्पाला दिलेले आहेत. नेक्स्ट आहे अंशकालीन. अंशकालीन लोकांना सुद्धा 121 जागा दिलेल्या आहेत. आणि आपले गृहरक्षक दल जे आमच्या खांद्याला खांदा लावून आमची मदत करण्यासाठी तत्पर कार्यरत असतात त्यांना देखील 121 जागा देण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला अजून एक गोष्ट क्लिअर करतो, ह्याच्यामध्ये महिला देखील असतात बरं का. खेळाडू पुरुष, खेळाडू महिला असं नसतं. खेळाडू म्हणजे खेळाडू, मग तो पुरुष असो किंवा महिला असो. म्हणून इकडे महिलांना पुरुषांसोबत कॉम्पिटिशन करायची असते, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही फॉर्म भरताना महिला म्हणून भराल की खेळाडू म्हणून भराल हे जरा लक्ष द्यायचं आहे. तुमची तयारी पुरुषांच्या लेवलची असेल तरच तुम्ही या समांतर आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे असं मला वाटते. कारण माझी एक स्टुडंट होती गृहरक्षक दलात. मी तिला सरळ बोललो, गृहरक्षक दलात भरू नको, जागा कमी आहे, तू इकडे भर. आणि तिने तिकडे भरलं, तिचं काम झालं. तिने इकडे भरलं असतं तर काम झालं नसतं, कारण मेरिट जास्त गेली होती. आलं का लक्षात? मग मला हेच सांगायचं की तुम्ही महिलांनी इथे फॉर्म भरण्यापेक्षा इथे फॉर्म भरलेलं कधीही उत्तम. बाकी चॉईस is yours. तर हा होता थोडासा जागाचा आढावा. आता मी तुम्हाला अजून सांगतो ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, अंशकालीनची एवढी लोक येणार नाहीत आणि येतही नाहीत. मग त्यांची जी जागा आहे ना ती या सर्वसाधारणमध्ये ऍड केली जाते. प्रत्येक कोटामध्ये ओपनचे असतील तर ओपनमध्ये, STचे असतील तर ST मध्ये, अशा प्रकारे तुमचं जाग्याचं काय असते, अलोकेशन्स असते. त्यानंतर इथे परत माजी सैनिक साहेब कोणी आले नाहीत, आपापला जिल्हा त्यांनी निवडला, तर ही देखील जी जागा आहे ती सर्वसाधारण आपापल्या कॅटेगरीमध्ये जाते. म्हणजे काय, तर इकडे अजून जागा वाढायची शक्यता निर्माण होते जर इकडे पद रिक्त राहिली तर. ओके, आणि प्लस पॉइंट तर आहेच, जागा वाढ प्रत्येक भरतीला होते, काही ना काय होतेच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेटिंग लिस्ट पण खुलते. बऱ्याच लोकांचे वेटिंगमधून स्वप्न पूर्ण झालेले आहेत आणि ज्यांचे राहिलेलेच आहेत, एकदमच राहिलेले आहेत, त्यांना MSF साठी तरी कॉल येतोय. तर चला आता आपण बघूया की मुंबईमध्ये कोणी फॉर्म भरला पाहिजे. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे, आपल्या कास्टच्या जागा आहेत का? फॉर्म भरताना आपण पहिलं गोष्ट हीच पाहतो की बाबा माझ्या कास्टची जागा आहे का. आता मला तरी असं वाटत नाही की मुंबईला अशी कुठलीही कास्ट किंवा असं कुठलं काही असेल की त्याच्या जागा नाहीये, असं होणार नाही. सगळ्यांच्या जागा आहेत, मुंबई सगळ्यांवर मेहरबानी करते. ठीक आहे, चला बाबा माझ्या कास्टच्या जागा आहेत, मी फॉर्म भरायचा विचार करतोय. मग मी दुसरा पॉईंट काय पाहू, मुंबईचा मागील इतिहास मला पाहावा लागेल, त्याच्या ग्राउंडची, लेखीची, मेरिटची, भरती अधिकारीची पॅटर्न पाहावं लागेल की पॅटर्न नेमकं काय असते. ओके, कसे कसे ग्राउंड परीक्षा घेतल्या जातात, कशा लेखीचं स्वरूप असतं, कुठल्या गोष्टीवर फोकस असतो, हे सगळं बघायचं आहे. तर चला मग एक एक करून बघूया. मित्रांनो पहिलं ग्राउंड. ग्राउंड तुम्हाला माहीत आहे, आपल्याकडे 3-4 ठिकाणी ग्राउंड होतात. एकेका दिवसाला 3-3 हजार लोक बोलवले जातात. का? कारण मुंबईला किती जागा आहे तो 2460 जागा आहेत असं समजा. 2460 जाग्याला कमीत कमी 100ने गुणायचं, म्हणजे एका जागासाठी 100 लोक अप्लाय करतात. यंदा स्पर्धा वाढती आहे, जागा इतर जिल्ह्यांमध्ये कमी आहे, म्हणून मला तरी असं वाटते की कमीत कमी गुणिले 150 तरी करावे लागतील. मग जर आपण एवढ्या जागांना एवढ्या जागांनी कॅल्क्युलेट केलं तर बघा किती लागते, 3 लाख, जवळपास 70,000 फॉर्म पडतील, डेफिनेटली पडतील. 3,70,000, 4 लाखापर्यंत पण फॉर्म पडतील. कारण इतर ठिकाणी जागा नाही आणि नवीन लोक या स्पर्धेत मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत. म्हणून आपण एवढ्यासाठी 4 लाख लोक फॉर्म भरतील असं आपण गृहीत धरून चालूया. म्हणजे तगडी कॉम्पिटिशन असेल आणि तगड्या कॉम्पिटिशनपेक्षा तगडं माइंडसेट असेल. अर्धी लोक तर फक्त फॉर्मची आकडेवारी बघून पळून जातील. मी माझं एक्झाम्पल सांगणार आहे, मी तुम्हाला सांगेन की मी मुंबईसाठी कसं तयारी केली ते आपण बघूया. तर बघा, एवढ्या संख्येने फॉर्म येतील अंदाज आहे माझा. आता ग्राउंड कसं असतं, आपल्याकडे 3-4 प्रकारचे ग्राउंड आहेत. ओके, पुरुषांसाठी कलिनाचं ग्राउंड आहे, मरोळचं ग्राउंड आहे, आणि कमी पडलं तर घाटकोपरचं सिंथेटिक ग्राउंड पण घेतलं जाते आणि महिलांसाठी नायगावचा ग्राउंड आहे. तर असे एकूण 3 ते 4 आपल्यासाठी ग्राउंड तयार असतात आणि दररोज 3-3, 4-4 हजार लोकांची भरती प्रक्रिया राबवली जाते. आणि तुम्हाला माहीत आहे सध्या या काळात ऊन भरपूर पडते. लास्ट टाइम काही लोकांना प्रॉब्लेम झाले होते, डिहायड्रेशन झालं होतं, मग त्यामुळे तुम्हाला शेड असा बांधून दिला जातो. आणि ग्राउंड मी लिहून देतोय, सगळ्यांचं ग्राउंड मुंबईला प्रॅक्टिसपेक्षा प्रॅक्टिकलमध्ये कमी होते. म्हणजे तुम्ही आता प्रॅक्टिस करताय आणि तुमचं ग्राउंड जर 43चं असेल तर मी लिहून देतो तुम्ही 38 वरच येऊन बसणार. कारण काय असते, याला 2-3 महत्वाची कारण आहेत. सर्वात पहिलं, तुम्हाला एक दिवस आधी इथे येऊन थांबावं लागते. थांबणार कुठे, तर आपण हॉटेलमध्ये थांबत नाहीत. आपण काय करतो, एकतर रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर झोपतो, बरेचसे फोटो आहेत आपले. त्यानंतर फुटपाथवर झोपतो किंवा मग ग्राउंडवर जर त्यांनी उपलब्ध करून दिली जागा तर तिकडे झोपतो, कारण मोठ्या प्रमाणात येतात, एवढं ग्राउंडवर उपलब्ध करून दिले जाऊ शकत नाहीत. महिलांची कुठे ना कुठेतरी सोय होऊन जाते, महिलांचं विशेष नाही, परंतु पुरुषांचे लय हाल होतात. आणि मुंबई ही मच्छरांनी भरलेली आहे. मुंबईच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, तुम्हाला मच्छर हे तुमच्याशी मैत्री करणारच आणि तुमचं रक्त पिणारच. तर चांगली झोप लागत नाही, चांगलं जेवण मिळत नाही, रात्रभर मच्छर चावतात, सकाळी परत ग्राउंडवर हजर व्हायला लागते, रात्री आपण युद्ध लढतो या सगळ्या गोष्टीशी, आणि मग मेन जेव्हा युद्धाचं वेळ येते तेव्हा आपल्याकडे एनर्जी नसते आणि आपण काही खाऊन धावू शकत नाही, कारण परत मग ते पोटात गडगड करेल किंवा हे करेल, या भीतीने आपला जो ग्राउंड आहे तो ऑटोमॅटिकली काय होऊन जातो, कमी होतो. हा इतिहास आहे. माझा स्वतःचा ग्राउंड मी पालघरला 45 मारला, इकडे 43च घेतलं. का? एकच सेकंद, फक्त एका सेकंदने अख्खे पाय माझे सोलपाटून निघालेले, वरून हीट फेकते, खालून हीट फेकते, आजूबाजूला वाराच नाही, म्हणजे श्वासोच्छ्वासाचं हेच नाही, पूर्ण ब्लॉक, याच्यामध्ये जीव कोंडतो. आणि मुंबईचं वातावरण सगळ्यांना सूट होत नाही. आम्हाला सूट होतोय, आम्ही इथलेच आहोत, परंतु तुम्हाला सूट होत नाही. ओके, त्यामुळे मुंबईला ग्राउंडचा कट ऑफ तुम्ही बघा, ओपनचा कट ऑफ हा 40च लागतोय, बाकीच्या ठिकाणी 41 प्लस तरी जातोय, पण मुंबईला 40च कट ऑफ लागतोय. 40च्या वरती अजून गेलाच नाही गेल्या 2 भरतीमध्ये तरी बघितलं तरी. अलग लक्षात. मग इथला ग्राउंड जो आहे ना तो थोडासा हार्ड आहे, थोडासा टफ आहे.
अशाने टफ नाही की त्या ग्राउंडमध्ये सोय नाही, ग्राउंडमध्ये सोय चांगली आहे, परंतु जी सिच्युएशन त्याच्या आजूबाजूला जे आहे, वातावरण जे आहे ते सगळ्यांना सूट होत नाही. एक दिवस आधी राहावं लागते, सगळं सगळं ब्ला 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 गोष्टी आहेत. त्यामुळे ग्राउंड इथे काय होतं, कमी होतं. ठीक आहे, सगळ्यांच्याच बाबतीत होतं. खूप क्वचित असे लोक असतात जे 47 आणि 50पैकी 50 घेतात. मी तर नाहीच बघितलं 50पैकी 50 वाला. चला, आता ग्राउंडची मेरिट कमी लागली, मग इकडे प्लस पॉईंट काय भेटतो की तुम्हाला लेखी द्यायला संधी मिळते. म्हणजे ज्याला 32 पासून मार्क पडायला सुरुवात होतात ना, त्याला देखील इथे लेखी परीक्षा द्यायची संधी मिळते. ओके, मग ते कोणी असो, समांतर आरक्षण असो किंवा महिला असो, सर्वसाधारण एवढं कमी लागत नाही. ओके, तर 32 वाल्यांना पण लेखीची संधी मिळते. आता मागील दोन पेपर जर तुम्ही पाहिलात तर अख्खा पेपर पॅटर्न हा चेंज झालेला दिसतोय. तुम्ही 2018 पर्यंतचा मुंबईचा पॅटर्न बघा. मुंबईचा पॅटर्न हा 25 25 25 25च होता, तिकडे कोणताही बदल नव्हता. परंतु 2019ची जी लॉकडाऊनच्या नंतर भरती झाली तिथून अख्खा पॅटर्न चेंज झाला. अख्खा जोर जो आहे त्यांनी जीकेवर घातला आणि असं तसं नाही, एकदम गोंधळात टाकणार. लास्ट टाइमचा पेपर एवढा इझी निघाला की पोरांनी सिली मिस्टेक करून मार्क घालवलेत आणि आपली मेरिट घालवलेली आहे. त्याच्या आधीचा पेपर इतकं कन्फ्युजन आणि इतकं नवीन होतं की पोरांना मार्कच नाही पडलेत. 121ची मेरिट लागलेली आहे ओपनची. आलं का लक्षात? त्याच्या आधीचा पेपर 2019चा पेपर इतका हार्ड टाकला की पोरांना मार्कच नाही पडले. आता यंदाचा पण पेपर कसा येईल ते सांगता येत नाही. तुम्हाला मी नेहमी सांगतो, पेपरच्या पॅटर्नवर भरोसा ठेवायचा नाही. तुम्हाला सगळ्या परीनं समान विषयांना समान न्याय द्यायचा आहे. मॅथ्सचा पण तेवढाच अभ्यास करायचा जेवढा जीकेचा. काही लोक मॅथ्समध्ये हुशार असतात, जीकेमध्ये कच्चे असतात. काही जीकेमध्ये हुशार असतात, मॅथ्समध्ये कच्चे असतात. मग ह्यांच्या दोघांचा कॉम्बिनेशन तुम्हाला मिळवायला लागेल तर तुमची पोस्ट होऊ शकते. पेपर पॅटर्न बदलला, आपण संपलो. आलं लक्षात? तर लेखीचं असं आहे. मेरिट जर तुम्ही बघणार तर आता मागील दोन पेपरचा आपण पाहिलं तर एका पेपराला 2021च्या पेपराला जी मेरिट ओपनची होती ती 121 होती कट ऑफ, आणि त्याच्यानंतर जी लागली ती 133 प्लसची लागली काहीतरी. मग हे का होते? हे होते असं की जर पेपर सोपा आला तर मार्क वाढतात, पेपर अवघड आलं मार्क कमी होतात. समजलं? मागच्या वेळेस पण बघा पॅटर्न फॉलो केला नव्हता, अख्खा जोर जीकेवर होता. ज्याचं जीके चांगलं होतं त्याने पेपर उचललं आणि सोपं होतं. बऱ्याच लोकांनी तर सिली मिस्टेक करून आलेले आहेत. बरेच लोक मला स्वतः सांगितलं, सर मी 20-20 प्रश्न सिली मिस्टेक करून आलोय. 20 अवघड आहे. मग आलं का लक्षात? आता सिली मिस्टेक कसे टाळायचे त्याचा पण आपला व्हिडिओ आहे, तो पण मी तुम्हाला पाठवून देतो. मला मेसेज करा, मी लिंक पाठवून देतो तुम्हाला. ठीक आहे. तर हे आहे लेखीचं आणि मेरिटचं पॅटर्न. आता पेपर अधिकारी कोण आहे अजून डिसाईड झालेले नाहीत. आपले झोनल DCP कोण आहेत ते मी माहीत पडलं तर मी तुम्हाला सांगून देईन. आपल्या मुंबईचे CP साहेब कोण आहेत? तर सध्या CP साहेब आहेत देवेन भारती सर.
ते विशेष पोलीस कमिशनर होते, आता त्यांची पोलीस कमिशनर म्हणून निवड झालेली आहे. त्याच्या आधी फणसळकर साहेब होते. साहेब कोणी असो, पेपर पॅटर्न हा जे आहे ते पेपर अधिकारीवर डिपेंड करते. ओके, तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगून देईन की पेपर अधिकारी कोण आहेत. ठीक आहे, आता आपली तयारी हा नेक्स्ट पॉईंट आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, जर तुमचं, मी काय म्हणतो, ग्राउंड 40 आणि लेखी मॉडरेट आलं तर 85 असेल ना, तर कोणीही इकडे फॉर्म भरू शकतो. आणि तुमचं सध्या एवढं तयारी नसेल ना तरी देखील तुम्ही हा जिल्हा निवडू शकताय. या जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, एवढ्या 3 ते 4 लाखाच्या घरात फॉर्म येणार आहेत, प्रक्रिया मोठी होणार, इतकी मोठी होते की तुम्हाला वेळच मिळतोय. आता गेल्या 2 भरतीपासून तरी बघा, मागच्या भरतीला तर तब्बल 6-7 महिन्यानंतर लेखी झाली, 6-7 महिन्यानंतर लेखी झाली, 6-7 लय मोठा काळ होतो. आलं का लक्षात? अर्धे लोक तर असेच झिजून मेले आणि जे उरले सुरले त्यांनी पोस्ट घेतली. समजलं का? तर इकडे तुम्हाला वेळ भरमसाठ मिळतोय. म्हणजे तुमचा ग्राउंड कच्चा असेल ना, मुंबई निवडा, तुमचं हे होऊ शकते. लेखी कच्चा आहे, वेळ मिळतोय, तयारी करू शकताय. ओके, तर अशा प्रकारे जर तुमची तयारी किमान एवढी असेल किंवा एवढी नसेल पण एवढी होऊ शकते, तर तुम्ही मुंबई घटक निवडायला काहीही हरकत नाही. आता शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा की कोणी फॉर्म भरावा. मी बघा तुम्हाला सांगेन की नुसते जागा बघून येऊ नका इकडे. बरेच लोक फक्त जागा बघून येत आहेत. हां, काय येत आहेत बाबा, घरची परिस्थिती नाही चांगली, कुठेतरी पोलीस व्हायचंच आहे, हा सगळ्यांचा एम असतो. ओके, मी माझं पण एक्झाम्पल तुम्हाला सांगेन, पण तरी मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. ज्यांची एकदम चांगली तयारी आहे आणि त्या तयारीपेक्षा ज्यांचं माइंडसेट चांगलं आहे त्यांनी सर्वात पहिलं आपल्या जिल्ह्याकडेच वळा. इकडे तुम्हाला यायची गरज नाही, कारण तुमची क्वालिटी आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये पास होण्याची. दुसऱ्या क्रमांकाच्या जेवढ्या पण आपल्या महिला आहेत, महिला, त्यांनी सुद्धा चांगली तयारी असेल तर इकडे येऊ नका. मी निगेटिव्ह का बोलतोय त्याचं रिझन असं आहे की मुंबई ही वाईट नाही, ड्युट्या इतक्या चांगल्या आहेत ना. माझी एक स्टुडंट आहे, तिला म्हणतो मी की तू बदली करून घेणार का? नको नको नको, माझ्यासाठी मुंबई बेस्ट आहे, असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे ती एकदम हसून, ती एकदम खुश आहे आणि तिला मुंबई सोडायची नाही. आणि बरेच लोक ज्यांनी ज्यांनी मुंबई सोडले ना ते आज पछतावत आहेत. मुंबई सर्वात बेस्ट आहे, फक्त एवढंच की तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा जो आहे ना तो सगळ्यात भयंकर त्रास सोसावा लागतोय. सगळ्यात जास्त तुम्हाला पगार मिळतोय, सगळ्या सोयी सुविधा मिळत आहेत, सगळ्या गोष्टी, सगळ्या अर्धी रात्री पण तुम्हाला सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत ह्या मुंबईमध्ये. बाकी तुमची महाराष्ट्रातला कुठल्याही कोण्यात जा, तुम्हाला काही मिळणार नाही, पण मुंबईमध्ये सगळं मिळेल.
परंतु एवढंच आहे की ट्रॅव्हलिंगचा त्रास होतोय. म्हणून मी प्रत्येक महिलांना सांगेन की जर तुमची तयारी चांगली असेल तर तुम्ही इकडे येऊ नका, तुम्ही आपल्या जिल्ह्याला भरती व्हा, कारण पुढे लग्न आहे, संसार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ओके, नेक्स्ट आहे माजी सैनिक साहेब. माजी सैनिक साहेब जे आहेत ना, त्यांना पण मी तेच सांगेन की तुम्ही सर्वात पहिलं जर चांगली तयारी असेल तर आपला जिल्हा निवडा, कारण ऑलरेडी तुम्ही 17-18 वर्ष देशसेवा केले आपल्या घरापासून, आपल्या परिवारापासून लांब राहून, मग आता परत मुंबईला येऊन परत आपल्या फॅमिलीपासून लांब का राहायचं? त्यापेक्षा तुम्ही थोडीशी तयारी करा आणि आपल्या जिल्ह्याला फॉर्म भरा, असं माझं नम्र विनंती आहे. हात जोडून तुम्हाला तुमच्या भल्यासाठी सांगतोय. ओके, बाकी तुमची चॉईस. नेक्स्ट आहे आपले जेवढे पण समांतर आरक्षणवाले आहेत त्यांना पण तेच म्हणणं, ज्यांना ज्यांना आपलं घर सोडायचं नाही, फॅमिलीपासून दूर राहायचं नाही, त्यांनी आपापला जिल्हा निवडणं हे योग्य राहील. परंतु तशी तयारी पण असली पाहिजे. आपल्या जिल्ह्यात रिस्क जास्त असते, कारण जागा कमी आहे, स्पर्धा थोडीशी कट टू कट असते. ओके, तर असं तुम्ही बघू शकताय. आता कोणी इथे फॉर्म भरावं सर्वात महत्त्वाचं, तर मी सांगेन की ज्यांनी ज्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे, ज्यांना आता पोलीस भरतीचं काही माहीत नाही, जे आपले फक्त व्हिडिओ फॉलो करतायत आणि व्यवस्थितरित्या तयारी करतायत, आपले व्हिडिओ फॉलो करून देखील तयारी चांगली होते बरं का. बरेच लोक पोलीस झालेले आहेत फक्त आपले व्हिडिओ पाहून. मी जे सांगतो ते फॉलो करत जा. ओके, तर अशा सगळ्या नवीन लोकांनी मुंबईला टार्गेट करायचं आणि नेहमी नवीन लोक जास्तीत जास्त इकडे असतात. दुसरं, ज्यांना एक वाढीस संधी मिळालेली आहे, ज्यांचे वय संपले होते, ज्यांना एक चान्स मिळालेला आहे, त्यांनी देखील इथे टार्गेट करू शकताय. नेक्स्ट आहे, ज्यांना भीती वाटते की नाही यार माझ्या जिल्ह्यामध्ये जागा तर आहे पण मला भीती वाटते की होईल का नाही होईल, कसं होईल, काय होईल, माझ्यावर खूप मोठं प्रेशर आहे, माझ्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, माझे आई वडील, असं जे घाबरलेले आहेत, घाबरलेले, मग तो कुठलाही समाज असो, त्या सगळ्या घाबरलेल्या समाजाने मुंबईला टार्गेट करायचं, तुमचं काम होण्यासारखं आहे. परंतु जे टॉपर आहेत त्यांनी इकडे टार्गेट करायचं नाही. तुम्ही पोरांना विचारा, पोरं रडतायत, आपल्या जिल्ह्याला जाण्यासाठी रडतायत, बघतायत लगेच बदली मिळेल का. लवकर बदली मिळत नाही मुंबईमध्ये. तुम्हाला 7 ते 8 वर्ष कमीत कमी ड्युट्या कराव्याच लागतात, मग नंतर कुठेतरी जाऊन बदली होते. ओके, आणि खूपच एमर्जन्सी असेल तर 4 वर्षानंतर बदली होते. ओके, महिलांना 4-5 वर्ष लागून जातात, मग त्यांना ते भरभरून रिझन्स द्यावे लागतात, सगळं जमा करावं लागतं, मग कुठेतरी त्यांचा विचार केला जातो बदलीला. आणि मी अजून सांगतो, एक कोल्हापूरचे आमचे हवालदार साहेब आहेत, त्यांनी मला सांगितलेलं, कुस्तीपटू आहेत ते, 20 वर्ष त्यांनी मुंबईमध्ये सेवा केली. सुरुवातीला ते पण आले ना, ते पण रडत होते, यार नको ही मुंबई, नको ही मुंबई. पण मुंबईचं एक वैशिष्ट्य सांगतो, मुंबई ज्यांना आवडली तो परत मुंबई सोडत नाही टिल रिटायरमेंट. रिटायरमेंट नंतर सगळे आपापल्या गावाला स्वखुशीने राहतात, पण रिटायरपर्यंत कोणीही मुंबई सोडत नाही, बदली करत नाही. आणि जे बदली करून गेलेले आहेत त्यांना विचार, रडतायत. मला एक पालघरकर भेटला होता, मला बोलत होता, ओमकार चेंज करू नको बरं का, मी बघ रडतोय, मुंबईत मस्त सुखात होतो, आज इकडे येतोय, सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत, सगळं काम मला करावं लागते. मी माझ्याच जिल्ह्यात आहे पण मला रडायला लागते, तिकडे मी खुश होतो. असं आहे मुंबईचं वैशिष्ट्य. मुंबईला ज्याने फॉर्म भरला आणि ज्याला मुंबई आवडली, ज्याला समजली, तो आयुष्यभर खुश राहणार. आणि ज्याला समजली नाही किंवा ज्याने समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा नाही केला ना, तो आयुष्यभर रडतच राहणार. Choice is your, Mumbai select करायची की नाही. आता मी माझं थोडक्यात तुम्हाला सांगतो की मी मुंबई का निवडली, माझी स्ट्रॅटर्जी काय होती. ॲक्च्युली मला मुंबई हे आवडतच नव्हतं. मी 2016पासून भरती देतोय, पण एकदा सुद्धा मुंबईला फॉर्म नाही भरला, कारण मला माहीत आहे की मुंबईची सिस्टीम कशी असते, मला नाही जमत होतं ते ट्रॅव्हलिंग, मला सगळं माहीत होतं. म्हणून मी काय केलं, माझ्या पालघर जिल्हा आहे, मुंबई GRP आहे, ठाणा, इथेच मी टार्गेट केलं. पण दुर्दैव माझा, ठाण्याला पण एका मार्काने राहिलो, पालघरला पण एका मार्काने 3 वेळा वेटिंगला राहिलो, GRPला 6 मार्काने राहिलो. नंतर मला एक संधी मिळाली एक्स्ट्रा मुंबईला फॉर्म टाकायचे. मी म्हटलं चल एक टाकून देऊया, शेवटचा आहे, झालं झालं, नाही झालं नाही झालं, आपल्या नशिबात नसेल. म्हणून काय केलं, पालघरला एक टाकून दिलं, मुंबईला एक टाकून दिलं. पालघरला परत वेटिंग लागली आणि मुंबईला मित्रांनो टॉपमध्ये काम झालं. मला वाटत होतं यार इकडे तर होणार नाही, कारण 7,000 जागा होते आणि जवळपास 7-7.5 लाख फॉर्म पडले होते. एवढ्या लोकांमध्ये आपलं कसं होणार असं मला भीती पण वाटत होती इकडे, आणि इच्छा मुळात नव्हती. पण तरी म्हटलं संधी मिळते तर सोनं करायला काय हरकत आहे. आणि मी माझं 100% देण्याचा प्रयत्न केला. तयारीच्या दरम्यान मी ह्या सगळ्या गोष्टीचा कधीच विचार केला नाही, ह्यामुळे मी कधीच अडकलो नाही. मी फक्त तयारी केली आणि माझं 100% दिलं आणि त्याचाच बेनिफिट माझी टॉपमध्ये निवड झाली, चांगल्या मार्काने माझी निवड झाली. आणि आज मी खरंच तुम्हाला सांगतो मुंबईत खुश आहे. मला आता असं वाटत नाही की आपण बदली करून इतरत्र जायला पाहिजे, कारण मस्त चांगली ड्युटी आहे, चांगलं हे आहे. कधी कधी थोडाफार लोड येतो, बंदोबस्त वगैरे थोडेसे जास्त असतात मुंबईमध्ये, तेवढं आहे. बाकी जर तुमचं तोंड चांगलं असेल ना तर लोक तुम्हाला डोक्यावर बसवतील. हे सगळं मुंबईचं वैशिष्ट्य आहे. ओके, तर तुम्ही अशा प्रकारे विचार करू शकताय आणि मुंबईला फॉर्म भरू शकताय. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो लाईक करा. बघा अशी माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.